रत्नागिरी जिल्हा वैश्यवाणी समाजसेवा संस्था यांच्यातर्फे दीपवाहिनीचे सर्वेसर्वा, रोटरी स्कूलचे चेअरमन, रत्नागिरी जिल्हा व्यापारी महासंघाचे अध्यक्ष आणि उत्तर रत्नागिरी जिल्हा विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्ष बिपिनदादा पाटणे यांना वैश्यरत्न पुरस्कार घोषित करण्यात आलाय. बिपिनदादा पाटणे यांनी समाजाच्या विविध क्षेत्रांमध्ये आजवर केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल तसेच त्यांनी समाजाप्रती दिलेल्या त्यांच्या बहुमूल्य वेळेबद्दल याचबरोबर आर्थिक योगदानाबद्दल त्यांचे विशेष असे कौतुक करण्यात आले. त्यांच्या याच कार्याची दखल घेत त्यांचे नावलौकिक रत्नागिरी जिल्हा वैश्यवाणी समाजसेवा संस्थेसाठी मोलाचे योगदान ठरले असल्याने संस्थेमार्फत बिपिनदादा पाटणे यांना वैश्यरत्न पुरस्कार देण्याचं जाहीर करण्यात आलंय. त्यांच्या या पुरस्काराची घोषणा होताच त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव करण्यात येतोय. रविवारी एकवीस जानेवारी रोजी चिपळूण येथे होणाऱ्या रत्नागिरी जिल्हा वैश्यवाणी समाजाच्या महामेळाव्यात त्यांना वैश्यरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार असल्याची माहिती अध्यक्ष श्रीनाथ खेडेकर आणि अध्यक्ष विकास शेटे यांनी दिली आहे. तरी बिपिनदादा पाटणे यांना मिळालेल्या या पुरस्काराबद्दल त्यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. दीपवाहिनी परिवारातर्फे बिपिनदादा पाटणे यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. रत्नागिरी जिल्हा वैश्यवाणी समाज सेवा संस्था यांच्यातर्फे मीनार चिखले यांना वैश्य युवा उद्योजक पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. तरी त्यांच्या या पुरस्काराबद्दल त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव करण्यात येतोय. रविवारी एकवीस जानेवारी रोजी चिपळूण येथे होणाऱ्या रत्नागिरी जिल्हा वैश्यवाणी समाजाच्या महामेळाव्यात त्यांना वैश्य युवा उद्योजक पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार असल्याची माहिती अध्यक्ष श्रीनाथ खेडेकर आणि अध्यक्ष विकास शेटे यांनी दिली आहे. तरी मीनार चिखले यांचे दीपवाहिनीतर्फे अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा. बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या अयोध्येतील प्रभू श्री रामाच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभरात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहेत. खेड शहरातील श्री लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये अनेक रामभक्त एकत्रित येत रामनामाचा जप करत आहेत. संपूर्ण शहरातील वातावरण हे राममय झालेलं दिसून येत आहे. बावीस जानेवारी रोजी संपूर्ण खेड तालुक्यात एक प्रकारे दिवाळीची रोषणाई पाहायला मिळणार आहे. अयोध्येतील प्रभू श्री रामांच्या मंदिरातील ऐतिहासिक प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने मंडणगड शहरात एकवीस आणि बावीस जानेवारी रोजी मंडणगडवासीय आणि आध्यात्मिक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या संस्थांच्या वतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. बावीस जानेवारी रोजी सकाळी साडेनऊ वाजता गांधी चौक हनुमान मंदिर मंडणगड बस स्थानक ते बाणकोट रोड येथील राम मंदिरापर्यंत भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलंय. सकाळी अकरा ते एक या वेळेत बाणकोट रोड येथील मंदिरात थेट प्रक्षेपण देखील आयोजन करण्यात आलंय.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य अशा राज्यस्तरीय बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलंय. शरदचंद्रजी पवार यांच्या त्र्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त दापोली विधानसभा क्षेत्र आयोजित कोकण केसरी राज्यस्तरीय बैलगाडा शर्यत ही येत्या एकवीस जानेवारी रोजी खेड तालुक्यातील हेदली या गावी संपन्न होईल. या राज्यस्तरीय बैलगाडा शर्यतीसाठी यावेळी राष्ट्रवादीचे जयंतराव पाटील, रोहित पवार हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार असून रोहित पवार यांच्या स्वागतासाठी महाबाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. रत्नागिरी जिल्हा बैलगाडा असोसिएशनच्या मान्यतेने आकर्षक अशी पारितोषिके देखील दिली जाणार असल्याची माहिती यावेळेस देण्यात आली आहे. तरी प्रथम क्रमांक विजेत्यास रोख रक्कम एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये आणि आकर्षक चषक, द्वितीय पारितोषिक विजेत्यास रोख रुपये सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर आणि आकर्षक चषक, तृतीय क्रमांक विजेत्यास रोख रक्कम पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न आणि आकर्षक चषक, चतुर्थ क्रमांक विजेत्यास तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये आणि आकर्षक चषक, तर पंचम क्रमांक विजेत्यास बावीस हजार दोनशे बावीस रुपये आणि आकर्षक चषक देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. याचबरोबर इतर आकर्षक पारितोषिके देखील दिली जाणार असल्याची माहिती रत्नागिरी जिल्हा बैलगाडा असोसिएशनच्या वतीने देण्यात आली आहे. सनातन हिंदू धर्मामध्ये दानाला अत्यंत अनन्यसाधारण महत्व आहे. गोदान, अन्नदान, ज्ञानदान, भूदान, जीवनदान म्हणजेच रक्तदान, वस्त्रदान, धनदान असे अनेक दानाचे प्रकार धार्मिक साहित्यात नमूद देखील केलेले आहेत. परंतु नाणीजधाम येथील जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज प्रणित स्वस्वरूप संप्रदायात सध्या आगळ्या वेगळ्या दानाची प्रथा नुकतीच वृद्धिंगत होताना दिसून येते. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या पन्नासाव्या जन्मोत्सव साजरा करताना मरणोत्तर देहदान या उपक्रमाची सुरुवात झाली. संप्रदायातील भाविक आणि भक्तजन यांनी संप्रदायातील भाविक भक्त आणि त्यांचे कुटुंबीय यांनी आपल्या प्रियजनांच्या पार्थिव देहाचे अंत्यविधी न करता नजीकच्या सरकारी मेडिकल कॉलेजना मरणोत्तर संपूर्ण देहदान करण्याचं योगदान हाती घेतलंय, जेणेकरून डॉक्टरांची भावी पिढी ही देहांच्या माध्यमातून प्रात्यक्षिकांचा सखोल अभ्यास करत विविध शस्त्रक्रियांचा सराव आणि भविष्यासाठी विविध संशोधन करू शकेल आणि भविष्यात समाजाला अधिकाधिक चांगले डॉक्टर आणि चांगल्या वैद्यकीय सुविधा लाभू शकतील, हा यामागचा मुख्य हेतू आहे. आतापर्यंत स्वस्वरूप संप्रदायातून तब्बल बावन्न देहदान करण्यात आले आहेत. कैलासवासी रोहिणी धोंडू हडकर यांच्या नातेवाईकांनी जवळच्याच Mahatma Gandhi mission medical college Kamothe Navi Mumbai या ठिकाणी त्यांच्या मरणोत्तर देहदान केलंय.
खेड लोकहित बहुउद्देशीय सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य आणि Maitreya foundation Sion blood bank Sion Mumbai यांच्या वतीने अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते संध्याकाळी पाच या वेळेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन खेड येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. रक्ताची गरज राज्यात वाढत आहे आणि गरजू लोकांचे जीवन वाचवण्यासाठी आपल्याला जीवनात किमान एकदा रक्तदान करण्यास प्रवृत्त करणे आवश्यक आहे. विज्ञानाने हे सिद्ध केलंय की रक्त देणे हे आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे आणि आपण दान केलेल्या रक्ताचे प्रमाण आपल्या शरीरात कमी कालावधीत पुन्हा निर्माण होतं, म्हणून रक्तदान करा आणि सहकार्य करा, मानवतेच्या हिताचे कार्य करा हा संदेश देत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं असल्याचं सांगण्यात आलंय. मुसलमान सत्पुरुषाच्या पुण्यतिथीनिमित्त होणारा उत्सव म्हणजे उर्स. खेड शहरातून दरवर्षी मुस्लिम बांधव उरूस हा उत्सव मोठ्या उत्साहात वाजत गाजत संदल काढत साजरा करतात. त्याचप्रमाणे यंदा देखील खेड शहरातून संदल मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव एकत्रित येत सहभागी झालेले दिसून आले. तर या उत्सवासंदर्भात रिफाई सर यांनी अधिक माहिती दिली आहे आणि सर्वांना शुभेच्छा देखील दिल्या.
अस्सलाम वालेकुम. आज सहा रजब अजमेर येथील हिंदुस्थानचे सर्वात मोठे वली अल्लाह हजरत ख्वाजा गरीब नवाज रहमतुल्लाह अलैह यांचा उर्स मुबारक आहे आणि त्या उर्सनिमित्त पूर्ण भारत देशामध्ये प्रत्येक गावागावामध्ये त्यांच्या नावाचं एक संदल काढलं जातं. त्याचाच एक भाग म्हणून आमच्या खेडमध्ये आता अरब शेख दर्गा इथून एक संदल काढण्यात आलेला आहे आणि सदर संदल हे आमच्या चारी मोहल्ल्यात फिरून उर्दू प्राथमिक शाळा इथे आठ ते साडेआठच्या सुमारास तिथं त्याची समाप्ती होईल. त्यानंतर सलातो सलाम दुआ होईल आणि त्याचप्रकारे रात्री अब्दुल कादिर मनियार यांच्या घरी कुराणखानी फातिहा वगैरे दहा वाजता हा असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्वांना मी उर्सच्या शुभेच्छा देतो आणि सदर कार्यक्रमामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं अशी आपली इच्छा व्यक्त करतो.
केंद्र शासनाने इयत्ता दहावीच्या खालील म्हणजेच सोळा वर्षाखालील विद्यार्थ्यांना कोचिंग सेंटरमध्ये प्रवेश देण्यास आता मनाई केली आहे. विद्यार्थी आत्महत्या, स्पर्धा परीक्षा आणि प्रवेश परीक्षांच्या तयारीच्या नावाखाली वाढलेली खाजगी शिकवण्यांची दुकानदारी आणि मनमानी कारभारावरती अंकुश ठेवण्यासाठी केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने शिकवण्यांसाठी नियमावली जाहीर केली आहे. स्पर्धा परीक्षा आणि प्रवेश परीक्षांच्या तयारीसाठी राजस्थानमधील कोटासह देशभरातील अनेक शहरे खाजगी शिकवण्यांसाठी प्रसिद्धी पावतात.
विद्यार्थ्यांना उसंत न देता, काळ वेळ न पाहता परीक्षेसाठी घोकंपट्टीचा रट्टा लावणाऱ्या शिकवण्यांच्या कारभारावर सातत्याने टीकाही होत असते. विद्यार्थ्यांच्या वाढत्या आत्महत्यांमुळे या शिकवण्यांचा कारभार गेल्या दोन वर्षापासून अधिक चर्चेत असून त्याबाबत खासदारांनी अधिवेशनात प्रश्न उपस्थित केले होते आणि याच पार्श्वभूमीवर केंद्र शासनाने आता खाजगी शिकवण्यांना नियमावलींच्या चौकटीत बांधण्याचा प्रयत्न केलाय. या नियमावलीनुसार आता पहिलीपासून सुरू असलेले मोठे शिकवणी वर्ग बंद करावे लागण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे शिकवण्यांचा आवाका हा दहावी नंतर प्रवेश देता येणाऱ्या आणि स्पर्धा परीक्षांच्या तात्पुरत्या स्वरूपात राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार बावीस मुलाखतीचा कार्यक्रम संपल्यानंतर केवळ एका तासाच्या अवधीत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने एम पी एस सी सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर केली. राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार बावीसच्या लेखी परीक्षेच्या निकालाच्या आधारे मुलाखतीस पात्र ठरलेल्या उमेदवारांच्या मुलाखती नवी मुंबई, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या केंद्रावरती तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते अठरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत आयोजित करण्यात आल्या होत्या. मुलाखतीचा हा कार्यक्रम संपल्यानंतर एका तासाच्या अवधीत सर्वसाधारण गुणवत्ता यादी आयोगाच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आली. या परीक्षेच्या अंतिम निकालाच्या आधारे गट अ, गट ब संवर्गातील विविध पदाधिकाऱ्यांकरता सहाशे तेवीस उमेदवार शिफारस पात्र ठरू शकतील अशी माहिती प्रसारित करण्यात आली आहे.
डोळ्यांचे हे पाच प्रॉब्लेम आपली झोप उडवू शकतात. मोतीबिंदू, काचबिंदू, डायबेटिक रेटिना, दृष्टीदोष आणि पडद्याचे दोष. आपले डोळे वेळीच तपासून घ्या. रेटिना तपासणी झालीच पाहिजे. दिनांक एकवीस आणि बावीस जानेवारी दोन हजार चोवीस सकाळी साडेनऊ ते सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत सुप्रसिद्ध रेटिना तज्ज्ञ डॉक्टर प्रसाद कामत फक्त इन्फिगोमध्ये. या संधीचा लाभ घ्या. डायबेटीस असणाऱ्यांच्या दृष्टीवर साखरेमुळे गंभीर परिणाम होतो आणि दृष्टीनाश होऊ शकतो. रेटिना डॉक्टरांकडून पडदा नियमित तपासण्याने हे टाळता येऊ शकतं. आमचा पत्ता Infigo eye care hospital, Gulmohar park, Khed. Mobile number एक्क्याण्णव सदतीस पंधरा चोपन्न नव्वद. महाराष्ट्रातील सर्वात मोठं डोळ्यांचं हॉस्पिटल नेटवर्क आता खेडमध्ये, इन्फिगो I care hospital. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत तिरळे डोळे शस्त्रक्रियेने सरळ करता येतात. आता मुंबई पुण्याला जाण्याची गरज नाही. महाराष्ट्रातील सर्वात मोठं डोळ्यांचं हॉस्पिटल नेटवर्क आता आपल्या कोकणात. डायबिटीस असणाऱ्यांनी डोळ्यांच्या पडद्याची नियमित तपासणी रेटिना तज्ज्ञांकडून केली तर दृष्टीचा नाश टाळता येतो. सुसज्ज रेटिना विभाग आणि रेटिना नेत्रतंत्र फक्त इन्फिगोमध्ये. आता मुंबई, पुणे, कोल्हापूरला जायची गरज नाही. डोळे तपासण्याच्या सर्व अत्याधुनिक यंत्रणा आता खेडमध्ये सुरू. आपला योग्य चष्मा निवडा, लोकल ते ब्रँडेड पर्यंत. अचूक चष्मा असतानाही दिसण्यात अडथळा येतोय, काचबिंदू तर नाही ना? इन्फिगो मधील काचबिंदू स्पेशालिस्ट नेत्रतज्ज्ञांकडून आजच डोळे तपासून घ्या. आता मोतीबिंदूची भीती नाही. निष्णात नेत्रतज्ज्ञांकडून अत्याधुनिक सूक्ष्म पद्धतीने बिना टाका भूलविरहित शस्त्रक्रिया आता इन्फिगोमध्ये, तेही दहा मिनिटात. लॅपटॉपवर काम करून डोळे चुरचुरतात? आजच सल्ला घ्या आमच्या तज्ज्ञ डॉक्टर्सचा. आणि हो, इन्फिगो I care हॉस्पिटलमध्ये कॅशलेस सेवाही उपलब्ध. इन्फिगो I care hospital, दृष्टी जपणारी माणसं. आमचा पत्ता गुलमोहर पार्क, खेड, एक्याण्णव सदतीस पंधरा चोपन्न नव्वद आणि साळवी स्टॉप, रत्नागिरी, त्र्याण्णव बहात्तर शहात्तर पासष्ट शून्य चार.